देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. अनेक गावांना प्रेरणा देणारं मैदान, अनेक गावांना आदर्श ठरणारं मैदान, पट्टणकुडीचं मैदान. बलवंताचा हत्यार मानाची चांदीची गदा कुणाच्या खांद्यावरती जाणार?
Dnyaneshwar Aswale.
कोण होणार गदेचा मानकरी? शाबास शाबास. दोन्ही पैलवानला समज दिली जाते, कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही. दोन्ही पायला काळ निकॅप लावले, उंचीला जरा जवळ. प्रकाश बनकर उंचीला कमी असणारा पृथ्वीराज पाटील अशी कुस्ती चालू झाली. डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार चालू झाले. आता लाईट फिरवणारी लाईट थांबवा असं प्रेक्षकाचं म्हणणं आहे. शांतता राखा. 5 तास झाला, आपलं फार मोठं सहकार्य मिळालेलं आहे. 10 वाजून गेलेले आहेत. डोक्याला डोकं लागलेलं आहे. डोक्यातल्या विचारानं कुस्ती होणार हो. आणि बगाडलोट करून महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील कब्जा घेतोय उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकरचा. दोन्ही पैलवान अतिशय हुशार आहे. दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे.
वैभव तेली आणि ऋषभ अकोते असे दोन पंच आहे. शेवटची कुस्ती चालू आहे. हजारो माय माऊल्या घर बसल्या मुलांच्या कुस्त्या पाहताय. 2016-17 पासून सोशल मीडिया आलं, युट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, याच्या माध्यमातून कुस्तीचा प्रचार आणि प्रसार फार मोठा झाला. साता समुद्राच्या पलीकडे कुस्ती पोहोचली. खऱ्या अर्थानं लाखो रुपयाची उधळण आजही कुस्ती खेळावरती होते. कुस्ती हा खेळ 100 जणांची घरं चालवणारा कुस्ती खेळ आहे. फक्त पैलवानचीच उपजीविका भागते असं नाही, अगदी चुरमुरं विकणारा, आईस्क्रीम विकणाऱ्यापासून शेंगदाणा विकणाऱ्यापर्यंत कुस्ती या खेळाच्या माध्यमातून अनेक जणांची घरं चालतात, अनेक जणांची उपजीविका भागत असते. म्हणून राजर्षी शाहूराजांनी या कुस्तीला आश्रय दिला, कोल्हापूरला कुस्ती पंढरी बनवलं राजर्षी शाहूराजांनी. आणि या पट्टणकुडीमध्ये राजर्षी शाहूराजांनी 100 वर्षापूर्वी हे मिनी खासबाग मैदान बांधून दिलं. गेली 100 वर्षाची परंपरा पट्टणकुडी गाव खऱ्या अर्थानं जपतय आणि जोपासतय. पृथ्वीराज पाटीलने कब्जा घेतलेला आहे प्रकाश बनकरचा. उंचीला कमी आहे, माझी सांगितलं तो फौजी आहे, सेना दलात आहे. कोल्हापूर जिल्ह्याला 22 वर्ष गदा नव्हती. 2000ला विनोद चौगुले पैलवान महाराष्ट्र केसरी झाले होते, तेव्हापासून गदा नव्हती. 2022ला या पृथ्वीराज पाटीलने कोल्हापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली आणि गदेचा पडलेला दुष्काळ हटवला कोल्हापूरचा. वा वा वा, योग्य टायमिंगला टाळी वाजली. नुसती गर्दी नाही, बघणारा प्रत्येक जण दर्दी आहे. हा, शबास आहे. मी 300 किलोमीटरवरून आलोय. माझं सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यात गाराखोली गाव आहे. मीही माझं भाग्य समजतो खऱ्या अर्थानं. गेले 5 तास माझ्या मुखातून या कुस्ती कॉमेंट्रीची सेवा करण्याची मला संधी मिळाली. मी गेले 17 वर्ष झालं महाराष्ट्रात कुस्ती कॉमेंट्री करतोय. आमचे गुरुवारी शंकरांना पुजारी आणि खालून प्रकाश मोठ्या तडफेने निघालेला आहे. शंकरांना पुजारी अण्णांनी गेले 15 ते 20 वर्ष या मैदानाला कॉमेंट्री केली. 2023 ला 13 डिसेंबर 2023 ला शंकरांना पुजारी यांनी जाहीर निवृत्ती स्वीकारली. वय झालं, वयाच्या मानानुसार 5-5 तास 6-6 तास बोलणं होईना, दृष्टी कमी आली, पुढचं दिसना. घरच्यांनी निर्णय घेतला आणि शंकरांना पुजारी यांना निवृत्ती स्वीकारण्यास सांगितलं. पण मी ठामपणे सांगतो, 35 वर्ष कॉमेंट्री केली शंकरांना पुजारी यांनी. राजू आवळे त्याचा साक्षीदार आहे. राजू उठून उभा राहा, बरोबर आहे का? पुढे येऊन सांगा, आत येऊन. 35 वर्ष कॉमेंट्री केली, महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकच्या कुस्तीला दिशा देण्याचं काम हे कुस्ती निवेदक शंकरांना पुजारी यांच्या माध्यमातून झालं. मरगळ आलेली कुस्ती ऊर्जेत अवस्थेत आणण्याचं काम हे शंकरांना पुजारी यांनी केलं. या भारतावरती अनेक आक्रमण आले, डच आले, पोर्तुगीज आले, फ्रान्स आले, इंग्रज आले. काळाच्या योगानुसार अनेक कला लोप पावत गेल्या, पण कुस्ती कुणी संपवू शकलं नाही. कोरोनासारखी वैश्विक महामारी आली 2020-21 ला, कुस्ती संपते काय असा प्रश्न निर्माण झाला होता, पण कुस्ती संपली नाही, कारण पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान आहे. हनुमान चिरंजीव आहे, म्हणून कुस्ती आजही चिरंजीव आहे. माझी सगळ्याला विनंती आहे, सर्वांनी हात वरती करायचा, सर्वांनी हात वरती करा, बजरंगबलीचा जयघोष करायचा आहे. जे हात वर करणार नाहीत त्यांना पुढच्या जन्मी हात मिळणार नाहीत, आणि जे जय म्हणणार नाहीत त्यांना पुढच्या जन्मी जीभ मिळणार नाही. बोल बजरंगबली की, बोल बजरंगबली की. शाबास आहे. जय श्रीराम. शांतता राखा. पुन्हा कुस्ती समोरासमोर चालू झालेली आहे. तगडी कुस्ती आहे, जबरदस्त मैदान. जिथं कुस्ती मैदान, जिथं रामकथा, तिथं बजरंगबली हजर असतात. म्हणून ही कुस्ती परंपरा लोप पावली नाही. कुस्ती करा, डाव प्रतिडाव पाहिजे. शांतता राखा, विनंती, बाहेर बोलू नका. आपल्यामुळं काहीतरी गालबोट लागेल असं कोणी कृत्य करू नका, फक्त शांतता राखा. जर बोलताना कोणी डिस्टर्ब केलं तर बोलण्यात मूड राहत नाही.
कुस्तीची कॉमेंट्री एवढं सोपं नाही, जरा ऐका की जरा, थांबा की जरा. कुस्तीची कॉमेंट्री एवढी सोपी नाही. वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वटवावं लागतं. नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं. काय अंगलोट आलं तर मिटवावं पण लागतं.
पंच फिरत राहा.
बोलणार एक असतो, ऐकणारे ऑडिटर असतात. शब्द शस्त्र आहे, प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. इथं आलेल्यापैकी कोण मुक नाही, सगळ्याला बोलता येतं, पण त्या बोलण्यात काही दम असावा लागतो, दर्द असावा लागतो. म्हणून आज 350 किलोमीटरवरनं मला इथं येण्याचा योग आला. कुस्ती करा पैलवान. प्रकाश बनकर आणि पृथ्वीराज पाटील सातार मुक्कामी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत फायनलला हीच कुस्ती आली होती 2022 ला. शूरवीरांची राजधानी सातारा महाराष्ट्र केसरीमध्ये, आणि तीच कुस्ती आज आपल्याला पट्टणकुडी मैदानमध्ये पाहायला मिळते. महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण हिंदुस्थानामध्ये या दोन्ही पैलवानचं फार मोठं नाव आहे. बस बस बस, शिंगवाले तोंडाला तरी लावा की राव, पळणच होईना आमच्या शिंगवाल्याला. माझे सांगितलं राजू आवळेकर लय करंट आहे, पण पेट्रोल टाकत नाही, माळकरी गडी, पंढरीच्या पांडुरंगाचा भक्त आहे. कुस्ती करा. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा, योगी 28 विटेवर उभा असा पंढरीचा पांडुरंग आणि त्या पांडुरंगाचा भक्त आहे राजू आवळे. वय वर्ष 55 आहे,
हो पंच फिरत राहा.
पण आजही तेवढा जोश आणि जल्लोष कुस्तीला निर्माण होतो. हे रणवाद्य आहे. कुस्ती आणि हलगी एक समीकरण आहे. ज्यावेळेस शिवप्रभूने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, छत्रपती शिवाजी महाराज लढायला जायचे, त्यावेळेस पहिल्यांदा हलगी वाजली जायची आणि हलगीच वाजायचे. असाध्य ते साध्य करीता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. जगामध्ये कुठली गोष्ट असाध्य नाही, अशक्य नाही, हे दाखवून दिलं शिवप्रभूंनी. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली शिवप्रभूंनी. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले हे पैलवान होते. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय.
जबरदस्त कुस्ती, आर पार होणारी कुस्ती. दोन मानवी वाघसिंह एकमेकावरती तुटून पडलेले आहेत. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहे. अशी कुस्ती चालू आहे. दोघांना एकमेकाच्या डावामध्ये मास्तरकी माहित आहे. दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे. शाबास, कुस्ती करा. ए पहा, कुस्ती सोडवली जाणार नाही, कुस्तीचा निकालच लागेल. दोन्ही पैलवान नोंद घ्या. शाबास आहे. अनेक बार माझ्या समोर ही कुस्ती झालेली, अनेक बार हजारो प्रेक्षक, कुस्ती तल्लीन झालेला आहे. जगत जेता गामा, जरा शांतता राखली तर बरं होईल. गामाचं चरित्र सांगतोय. फार मोठा पैलवान होऊन गेला गामा. गामा जगत जेता झाला, पण गामा उंचीत भरत नाही. हो हो, उंचीत भरत नाही म्हणून गामाला भाग घेऊ दिला जात नव्हता. गामाच्या वस्तादनं जाहीर केलं, माझ्या पट्ट्या पुढे कोण 10 मिनिटं टिकला तरी $10,000. पहिल्या दिवशी 10 लढले, 10च्या 10 ठोकून काढले. दुसऱ्या दिवशी 12 लढले, 12च्या 12 लोळागोळा केले. आणि जनतेचा आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे. गामाने भाग घेतला, गामा जगजेता झाला. जिस्को बरोबर फायनलला कुस्ती आली होती. जिस्को ही फार मोठा पैलवान होता, समुद्रात पोहायचा व्यायाम करायचा जिस्को, पण त्याच्या मनाला ती गोष्ट लागली. पुन्हा तयारी करून भारतात आला आणि पुन्हा पतेळा मुक्कामी कुस्ती लागली. पुन्हाही 42 सेकंदात आकडी लावून आसमान दाखवलं. जरा शांतता राखा बोलणारे. शाबास. आणि काही घडू शकतंय. ओ पृथ्वीराज पाटील विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. हो, एक मिनिट, पत्रकार मित्र नोंद घ्या. महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे.
ओ पैलवान.
अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, सर्वांचा मी कुस्ती निवेदक युवराज केचे मनपूर्वक आभार मानतो.
Aswale सर इकडे बघा ना.
झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या योगामध्ये कुणाचं मन दुखावलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा, माफी मागतो. आणि माझी झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करून माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय कर्नाटका, धन्यवाद.